तूळ राशीच्या लोकांनो, जर तुमच्या पाठीमागे लोक निंदा करू लागले तर समजून जा की तुम्ही तुमच्या जीवनात प्रगती करत आहात आणि पुढे जात आहात. म्हणूनच आजकाल माझी चर्चा सगळीकडे होऊ लागली आहे मित्रांनो. कालपर्यंत एक शांत कुटुंब स्वप्नांनी भरलेल्या डोळ्यांनी आणि भविष्यासाठी योजना करत होतं. पण त्याच कुटुंबात बसलेला आहे एक असा व्यक्ती जो चेहऱ्यावर हास्य ठेवून फसवणुकीची तलवार लपवून बसला आहे. आणि दूरचे दोन नातेवाईक आहेत जे तुमच्या यशाने अस्वस्थ आहेत आणि तुमच्या विरुद्ध कट रचत आहे. बागेश्वर बाबा हे पाहूनही चकित झाले. आता ही कथा तुमच्या हातात आहे. काय तुम्ही या तीन गद्दारांना ओळखू शकता? काय तुम्ही तुमचं कुटुंब तुटण्यापासून वाचवू शकता? जर होय तर आजच्या या व्हिडिओमध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत आमच्यासोबत रहा, सावध रहा, सतर्क रहा. तूळ राशीच्या लोकांनो, बागेश्वर बाबांनी नीट पाहिलं की हे तीन गद्दार खूपच जवळचे आहे, ज्यांनी तुमचा विश्वास तोडला आणि अंधकार पसरवण्याचा प्रयत्न केला. पण लक्षात ठेवा, प्रत्येक अंधाया रात्रीनंतर उजाडतेच. तुम्हाला फक्त सत्याच्या डोळ्यांनी पाहायचं आहे आणि धैर्याने पाऊल उचलायचं आहे. देव नेहमी तुमच्यासोबत आहेत आणि नेहमी राहतील. आणि जेव्हा देव तुमच्यासोबत आहे तेव्हा घाबरण्याचं काहीच कारण नाही. माझ्या प्रिय मित्रांनो, तुम्हाला हे सांगणं आवश्यक आहे की जर तुम्ही वेळेत सावध राहिलात नाही तर हे लोक तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात आणि फक्त तुमचंच नाही तर तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे जीवन सुद्धा. होय, हे लोक तुम्हाला हटवण्यासाठी पुन्हा पुन्हा प्रयत्न करत आहेत, कारण त्यांना हे चांगलंच माहीत आहे की तुम्ही कुठलेही सामान्य व्यक्ती नाही. त्यांच्या अधःपतनाच्या मार्गावरचा सगळ्यात मोठा अडथळा तुम्हीच आहात. म्हणूनच ते सर्वात आधी तुम्हालाच हटवू इच्छित आहे. तूळ राशीच्या लोकांनो, तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या लोकांवर खूपच विश्वास ठेवता. तुम्ही तुमचे प्रत्येक रहस्य, प्रत्येक गोष्ट या लोकांशी शेअर करता. इतकं की जर कोणी विषाला सुद्धा गोड म्हणालं तरी तुम्ही विचार न करता त्यावर विश्वास ठेवता. पण असं होणं योग्य नाही, कारण आपली डोळे सहसा तेच लोक उघडतात ज्यांच्यावर आपण डोळे झाकून विश्वास ठेवतो. विश्वास ठेवणं चांगली गोष्ट आहे, पण इतकंही नाही की समोरचा एखादी चुकीची गोष्ट खरोखर मानली जावी. मित्रांनो, वस्तुस्थिती अशी आहे की हे लोक तुमच्या विरुद्ध जादूटोणा आधीच करून ठेवले आहेत आणि आता तुम्ही त्यांच्या जाळ्यात अडकले आहात. इतकंच नव्हे तर तुमचे घरचेही त्यांच्या प्रभावाखाली येऊ लागले आहे. आता सावध होण्याची वेळ आली आहे, कारण हे लोक तुमच्या विरुद्ध एक मोठा कट रचत आहे.
तुमचं साधेपण आणि विश्वास हे तुमचं बलस्थान आहे. पण हेच लोक ज्यांच्यावर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवता, त्यांनी तुमच्या विरुद्ध कट रचला आहे. तूळ राशीच्या लोकांनो, त्यांनी तुम्हाला फसवून नकारात्मक शक्तींचा आधार घेतला आहे, जसे की जादूटोणा, तांत्रिक क्रिया, अघोरी उपाय वगैरे. पण त्याचा काहीही परिणाम तुमच्यावर होत नाही आहे. त्यामुळे ते अजूनच अस्वस्थ झाले आहे. आता गप्प बसण्याची वेळ नाही. स्वतःला बळकट करा आणि ही वास्तवता समोर आणा. जे लोक तुमच्या ताटात घालून खात होते, त्यांनीच तुमच्यावर घाव घालायला सुरुवात केली आहे. मित्रांनो, आता तुम्ही तयार व्हा, कारण माता काली आणि भगवान शनिदेव महाराज यांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात एक मोठा बदल येणार आहे. होय, यामुळे तुम्हाला मोठी आनंदवार्ता मिळणार आहे. भगवान शनिदेव महाराज यांच्या कृपेमुळे तुमच्या आयुष्यात 5 मोठ्या शुभवार्ता येणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. ढोल आणि नगाडे वाजतील. आनंदाची बातमी ऐकून तुम्ही नाचता नाचता थकून जाल. तूळ राशीच्या लोकांनो, आजचा पूर्ण कार्यक्रम ग्रह गोचर आणि तुमच्या चंद्र राशीवर आधारित आहे. म्हणून आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका आणि स्किप करू नका. सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी जर तुम्ही भगवान श्री हरी विष्णूचे सच्चे भक्त असाल तर त्यांचा अपमान करू नका. कमेंट बॉक्समध्ये जय श्री हरी विष्णूजी नक्की लिहा. मित्रांनो, आजच्या या ज्ञानवर्धक ज्योतिष कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तुमच्या आयुष्यात एक नवीन सुरुवात होणार आहे. पुढील 24 तासात एक मोठं यश तुमची वाट पाहत आहे. होय, यश आणि यशस्वीतेने आता तुमच्या दारावर येऊन टकटक करायला सुरुवात केली आहे. नशीबवान तोच असेल जो आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल, कारण आजचा व्हिडिओ कुठलाही सामान्य व्हिडिओ नाही. हा व्हिडिओ तुमचं नशीब बदलवू शकतो. तुमच्या आयुष्यात आनंदांची बरसात घेऊन येणार आहे. तूळ राशीच्या लोकांनो, देव प्रत्येकाला संधी देतो आणि जे लोक त्या संधीचा योग्य उपयोग करतात त्यांची किस्मतच चमकते, जीवनच बदलून जातं. होय, आणि देवाने तुम्हाला सुद्धा एक संधी दिली आहे मोठं माणूस होण्याची, तुमचे जीवन बदलण्याची. म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, ही संधी हातून जाऊ देऊ नका, नाहीतर नंतर खूप पश्चाताप होईल, कारण अशा संधी पुन्हा मिळतीलच असं नाही.
मित्रांनो, पुढील 24 तासांत जे मोठे बदल, जे आनंदाचे संदेश येणार आहे, हे सर्व देवाचं वरदान आहे. होय, पुढील 24 तासांत भगवानचं एक मोठं वरदान तुमच्या राशीतील प्रत्येक व्यक्तीला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हीही कुणापेक्षा कमी नाही. तुमच्यातील गुण ओळखा आणि संपूर्ण जगाला तुमच्या नशिबाचं तेज दाखवा. तूळ राशीच्या लोकांनो, होय मित्रांनो, लक्षात ठेवा, देवाने प्रत्येकाला सोन्यासारखं बनवलं आहे, पण चमकतो तोच जो घासून घेतो. जर तुम्हाला सोन्यासारखं चमकायचं असेल तर अग्नीमध्ये तसंच तावून सुलाखून घ्यावं लागेल. वेळ सगळ्यांसाठी सारखाच असतो, तेच 24 तास. पण कोणी त्या वेळेचा सोन्यासारखा उपयोग करतो आणि कोणी फक्त वेळ काढून टाकतो. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ पाहून तुमचे होश उडणार आहेत, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही आनंदाच्या बातम्या आणि यशाच्या रहस्यांची माहिती देणार आहे. म्हणून एक एक गोष्ट कान देऊन लक्षपूर्वक ऐका. एकही शब्द चुकवू नका, कारण तुमच्या आयुष्यात ज्या अडचणी येत आहेत त्याचे उपाय आणि समाधान मी सांगणार आहे. तूळ राशीच्या लोकांनो, कारण मला माहित आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप काळ दुखी होता आणि जेव्हा तुम्ही तुमच्या अडचणी कुणालाही सांगता तेव्हा लोक तुमचं दुःख ऐकून उलट तुमची थट्टा करतात आणि त्यामुळे तुमच्या अडचणी कमी होण्याऐवजी अधिकच वाढतात आणि तुम्ही अधिकच अस्वस्थ होता. पण घाबरू नका, तुमच्या सगळ्या समस्यांचं समाधान आता सापडलं आहे.